एकतर आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे निर्णय घेतलेला आहे आज की महिन्यातून दोन वेळा मी स्वतः हिंजवडीला येणार महिन्यातून दोन वेळा मी स्वतः या सगळ्याचा रिव्ह्यू घेणार मी माननीय आमदारांनाही केलेला आहे कॉन्टॅक्ट पण आमदार ह्याला आहेत अधिवेशनामध्ये माझा एवढीच विनंती आहे की सरकार असू दे आम्ही लोकप्रतिनिधी असू दे आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून हा प्रश्न सोडवला पाहिजे हा काही राजकीय पक्ष विषय नाही त्यामुळे जितके आम्ही एकत्र तात्तीने एक एकत्रपणे राहू सगळेच म्हणजे सरकार पण आमदार पण मी स्वतः आम्ही सगळ्यांनी एकत्र एक टीम म्हणून हा मार्ग काढला पाहिजे त्याच्यामुळे मी स्थानिक आमदारांनाही कॉन्टॅक्ट केलं होतं पण ते असेंब्लीमध्ये असल्यामुळे त्यांना आज येता आलं नाही पण माझा मी, मा, मी माननीय मुख्यमंत्र्यांना आजही परतपत्र लिहिणार आहे आधीही अनेक वेळा लिहिलेला आहे की आमची सगळ्या मान असेल हिंजवडी असेल या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की ह्याला एक कॉम्पिटंट अथॉरिटी हेड असलं पाहिजे इंडिपेंडंट इथे करोड रुपयांचा इथून बिझनेस होतो इंटरनॅशनल होतो तुम्हाला आठवत असेल एक पाच सात वर्षापर्यंत हिंजवडी आणि हा संपूर्ण भाग अतिशय सुंदर होता स्वच्छ होता अतिशय ऑर्गनाइज्ड होता पण गेल्या पाच सात वर्षांमध्ये अनेक कामंही निघाली आहेत नवीन प्रचंड कन्स्ट्रक्शन झालंय काही कन्स्ट्रक्शन नाल्यांवर झालेलं आहे त्याच्यामुळे प्रचंड विस्कळीतपणा इथे आलाय आणि आम्ही गेले सातत्याने गेले दोन तीन वर्ष महाराष्ट्राच्या सरकारला विनंती करतोय की इथली कॉम्पिटंट अथॉरिटी ठेवा ज्याच्यातून हे प्रश्न सोडतील नाले साफ करणं अतिशय तातडीने करणं गरजेचं आहे आणि ट्रॅफिकचं जे कॉर्डिनेशन होतं ते खूप वेळा चुकीच्या पद्धतीने होतं किंवा जे सुजाव येतात त्याच्यामुळे आणखीन ट्रॅफिक जॅम होतो त्याच्यामुळे ट्रॅफिक असेल नॅशनल हायवे बाहेरही माझं बोलणं झालं आता नॅशनल हायवेनी लँड अॅक्विशन काही कडून पेंडिंग राहिले ते ऐंशी टक्के दिलेले वीस टक्के झाल्यावर तीही कामं सुरू होतील त्यामुळे सगळ्या ज्या अथॉरिटीज आहेत म्हणजे कलेक्टर एमआयडीसी पीसीएमसी नॅशनल हायवे आणि पी एम आर डी ए या सगळ्यांशी माझं आज सकाळी बोलणं झालंय सगळ्यांच्यावर कोऑर्डिनेशन आमचं रेग्युलर चालू आहे आमची एवढीच विनंती आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी या सगळ्याची एक जम्बो मीटिंग घ्यावी आणि याच्यातून मार्ग काढावा त्या मीटिंगला आम्हाला बोलवलं तर आम्ही आनंदाने जाऊ कारण आम्ही मदत करायला इथे बसलेलो त्याच्यामुळे आमदार मा खासदार स्थानिक जे कोणी लोकप्रतिनिधी असतील एनजीओ असतील त्या सगळ्यांची एक जम्बो मीटिंग माननीय मुख्यमंत्र्यांनी घ्यावी <laughs> <laughs> मी वेळ मागितली आहे माननीय मुख्यमंत्र्यांना याच्यासाठी मला त्याचं उत्तर माझ्याकडे नाही माननीय मुख्यमंत्री महिन्याला येतात आठवड्याला येतात आता पुण्याला त्यांना विचारा आपण माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मी पारे, पारे, मी स्वतः त्यांना वेळ मागितलेली आहे कारण का पीएमआरडीए हे त्यांच्या माझं आज सकाळी उदय म्हणजे मागच्या आठवड्यातही झालं आजही झालं माननीय उदय सामंतांनी त्यांची सगळी टीम इथे पाठवली होती मी त्यांचे जाहीर आभार मानते आणि पुढच्या आठवड्यात आठ तारखेला उदय सामंतांची वेळ आम्ही घेतली इथले सगळे विषय घेऊन आम्ही इंडस्ट्री मिनिस्टरकडे जाणार आहोत पालकमंत्री माननीय मुख्यमंत्री इंडस्ट्री मिनिस्टर आणि सगळ्या कॉम्प्युटर अथॉरिटीज पीएमआरडीए कलेक्टर नॅशनल हायवे आणि कोण राहिलं एमआयडीसी सगळ्यांना कॉन्टॅक्ट झाल्यात मीटिंग झाल्यात पत्रव्यवहार झाले सगळं झालेलं

सव्वीस तारखेला मी स्वतः परत येणार आहे इतर पीएमआरडी आणि सगळ्यांचे सत्कार करू आभार मानून की चांगलं काम केलं म्हणून नाहीतर आम्हाला आंदोलनाच्या दुसरा काही मार्गच राहणार नाही कारण कारण का, का आम्ही सगळे प्रयत्न खूप विनम्र म्हणजे हात जोडून माननीय मुख्यमंत्र्यांना वेळ मागितली आहे पत्र लिहिलेलं आहे फॉलोअप केलेलं आहे सगळं केलेलं आहे नाही नाही कंटिन्युअसली नाले सफाई रस्ते मेट्रोचा राडा रोडा होतोय तो मी ते एवढंही सजेस्ट केलं की शाळांचे टायमिंग पुढे मागे करता येईल का पंधरा मिनिटं वीस मिनिटं तो एक लोड करतो वी आर इन सोल्युशन मोड आम्ही सरकारला असिस्ट करण्यासाठी आलोय आम्ही काही वीरो, हा विरोधाचा विषयच नाही आहे झालं ऑलरेडी बोलणं झालं आज सकाळीच झालं तावडेची डिटेल बोलणं झालं लँड अॅक्विशनचा पीसीएमसी मध्ये तो इश्यू येतो ऐंशी टक्के लँड अक्वायर झालेला आहे ते जे वीस टक्के राहिले वर्क ऑर्डर निघाली आहे ते म्हणले नारळ फोडायचं राहिलंय पण ते म्हणले हे पावसाचे दोन तीन महिने संपले एका वर्षाच्या आज सगळे रस्ते कमी असं कमिटमेंट केलं ते पण पन... तो पण ती मागणी केलेली आहे मी ऑलरेडी त्याची पत्रही दिलेली आहेत ते डिझाईन मध्ये चेकिंग टेक्निकल चेकिंग गेलेलं आहे महानगरपालिकेत माझं म्हणणं आहे कुठलीही कॉम्पिटंट ऑथॉरिटी माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी त्यांना जी कॉम्पिटंट वाटे आम्ही सोल्युशन मोडमध्ये आहोत मग इधर तुम्ही पीसीएमसी मध्ये घ्या त्यांना तुम्ही स्वतःची मान हिंजवडीची एक करा म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांना जे, जे संयुक्तिक वाटेल तो त्यांनी निर्णय घ्यावा आम्हाला सर्व्हिसेस मध्ये इंटरेस्ट आहे आमच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे मग असं पोट भरलं का असं पोट भरलं पोट भरल्याची कारण आमच्या लोकांचं कॉम्प्युटर अथॉरिटी सरकार मायपाक सरकार आहे ना सरकारचं काम काय मग व्हॉट इज गव्हर्नमेंट फॉर गव्हर्नमेंट इज फॉर ऍडमिनिस्ट्रेशन जे लोक जे हो पण हा प्रश्न मला नाही ना, ना, ना। सरकारला विचारायला पाहिजे सरकारमध्ये आहात सत्ता कशासाठी असते तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी तर हु इज द कॉम्पिट आता सरकारमध्ये कोण आहे त्यांनी करायला पाहिजे नाही आणि आमची आणि आमची त्यांना मदत करायची तयारी आहे आमची सक जरी मी विरोधी पक्षात असले तरी ह्या बा हा काय पोलिटिकल इश्यू नाही ना मी तर त्यांना म्हणत नाहीये की हा रस्ता इथे घेऊ नका हा रस्ता असं काहीच आम्ही म्हणत नाहीये आम्ही म्हणतोय की तुम्ही आम्हाला आम्ही तुमच्याकडे फॉलोअप करतोय सरकार म्हणून आमचे नाले साफ करून द्या आमच्या रस्त्याचे खटे बुजवा आम्ही सोल्युशन करायला तयार आहे की शाळेमध्ये जाऊन आम्ही विनंती करू बाबा पंधरा मिनटं पुढे मागे करता येईल का म्हणजे आमची सगळी सहकार्याचीच भूमिका राहिलेली आहे आणि सगळ्या अधिकाऱ्यांकडे फॉलोअप माननीय मुख्यमंत्र्यांकडे फॉलोअप इंडस्ट्रीकडे मिनिट सगळ्यांकडेच फॉलोअप आहे दुर्दैवाने हे मला बोलावं लागतंय ला तरी माझ्या कानावर उडत उडत असं आलंय की माननीय मुख्यमंत्री उद्या मीटिंग घेत आहेत मी त्याचं स्वागत करते आम्हाला बोलवलं आम्ही स्थानिक आमदार खासदार माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की जर आम्ही कधीच या विषयात राजकारण आणलेलं नाही आजपर्यंत आणि आणणारही नाही याचं कारण असं दिस इज अ डेव्हलपमेंट प्रोजेक्ट तुम्हाला आठवत असेल की आपल्या महाराष्ट्राची शान होती मला या वास्तूचं या प्रोजेक्टचं उद्घाटन झालेलं दहा अव मी एकोणीस आहे नाही ते पंधरा सोळा वर्ष पहिली पाच दहा वर्ष खूप सुखात गेली आमची इथे इथे आलं की असे मोठे रस्ते सुंदर झाडं हेच आपण सगळ्यांनी तुम्ही पण पाहिलंय तुम्ही वयानी जरी लहान असला तरी तुम्ही तुम्हाला आठवत असेल पण गेल्या पाच एक वर्षात इतका हा प्रॉब्लेम झालेला इथे आणि त्याचा आम्ही वारंवार फॉलोअप घेतो आणि डेटा स्पीक्स लाऊडर दॅन वर्ड मी काय सरकारवर टीका करण्यासाठी आय वॉन्ट अ सोल्युशन मी काय म्हणत नाही आम्ही आताच नाही आम्ही आता, आता फेजेस मध्ये काम करायचं ठरवलंय की नाले सफाई त्यांचं म्हणणं आहे निघालेलं आहे कॉन्ट्रॅक्ट काय द्यायचं आहे त्यांचं त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं आहे राडा रोडा आम्ही रस्ते साफ करून घेऊ टाटा आणि पीएमआरडीए म्हणून आणि आम्ही सगळं जे एन्क्रोचमेंट आहे ते काढून देऊ आम्ही त्यांना म्हणले तुम्ही तीन आठवडे घ्या सव्वीस तारखेला आम्ही परत येतो जर हे सगळं झालेलं असेल तर तुमच्या समोर ऑन कॅमेरा त्याच अधिकाऱ्यांचा आम्ही सत्कार कर करू कारण का अच्छे को अच्छा बोलण्याचे जर त्यांनी काम केलं तर आपण कौतुकी केलं पाहिजे त्यांचं त्याच्या आपण का नेगेटिव्ह विचार करायचा आपण विचार करूया ना सव्वीस पर्यंत ते करतील नाही केलं तर मग दुसरा मार्ग काही राहणार नाही मला माझी अजिबात इच्छा नाही आहे करायची माझी इच्छा आहे की गुणा गोविंदानी व्हावा नाही नाही क्राईम वाढलाय महाराष्ट्रात हा केंद्र सरकारचा डेटा सांगतो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी जी स्टँडिंग कमिटी आहे केंद्र सरकारची त्याच्या होम कमिटीवरच मी आहे योगायोगाने कालच त्याची दोन दिवस मीटिंग दिलीला होती आणि त्याच्यात हे जे सायबर क्राईम्स होतात त्याच्यावर सविस्तर आमची दोन दिवस चर्चा झाली आणि अतिशय चांगली चर्चा झाली पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो क्राईम वाढतोय ह्याची नोंद केंद्र सरकारचा डेटाच सांगतो जो डायरेक्टली आम्हाला स्टँडिंग कमिटीतून मिळतो आणि तो केंद्र सरकारचा डेटा आहे माझा डेटा नाही म्हणजे विरोधक म्हणून मी काहीतरी डेटा क्रिएट केला असं नाही केंद्र सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि पुण्यात तर नक्कीच वाढलेला आहे ती एक ती एक ती एक रिक्वेस्ट आलेली आहे तर तीही म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी मला पाचच मिनिटं वेळ दिला ना तर मी हे सगळं सांगेन मी इतकी विनंती करते माननीय मुख्यमंत्र्यांना वेळ द्यायची मी पत्रही दिलंय आहे रिक्वेस्टही टाकलेले आहे आणि ह्याच्यातून दिस इज अ सोशल वर्क हे काय राजकीय विषय नाही किंवा इलेक्शनचा विषय नाही आणि सगळ्यात राजकारण कशाला का आणायचं काही गोष्टी अबव बोर्ड केल्या पाहिजेत ना पॉलिटिकली ते मला माहिती नाही मी अपॉइंटमेंट मागते ऑन रेकॉर्ड बँगलोरमध्ये खासदारांनी असं लेटर दिलेलं ले आहे कंपन्यांना आणि पी सी मोहन मग मी पी सी मोहनचे माझे अतिशय कौटुंबिक संबंध आहेत मी पी सी मोहनांकडून पत्र मागवते तो ड्राफ्ट मागवते आणि तो पाठवून देते आता ठरला ना पत्र द्यायचं नाही आज करिश्मान असतो ही सेवा आहे ठाकरे फॅमिलीचं योगदान बाळासाहेब आणि त्यांची कुटुंब आणि बाळासाहेबांचं कुटुंब म्हणजे फक्त ज्यांचं ठाकरे आडनाव नाही शिवसेनेतला प्रत्येक कार्यकर्ता हा ठाकरेच आहे कारण का त्या सगळ्यांनी प्रेमाने विश्वासानी संघटना शून्यातून उभी केलेली आहे आणि आज त्यांच्या कुटुंबातले दोन लोक येत असतील एकत्र तर मी अर्थातच त्याचं मनापासून स्वागत करीन आणि पहिल्या दिवसापासून करते काहीतरी गोष्टी कधीतरी हिसाब किताब कुछ तो चीजे दिलसे करनी चाहिए यार हा माणूस की आहे का नाही काय मी तुम्हाला सांगू यश आणि अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येतं म्हणून बाळासाहेबांचं योगदान हे महाराष्ट्राचा इतिहास आणि देशाचा इतिहास जेव्हा जेव्हा लिहिला जाईल तो कुठलीही ताकद त्याला संपू शकत नाही असं कोणीच कोणाला संपू शकत नाही म्हणजे आमचाही भ्रम असा असेल की मी तुम्हाला संपवीन तुम्ही असं नसतो आयुष्यात प्रत्येकाचं योगदान असतं आणि त्या योगदानाचा मान सन्मान झालाच पाहिजे ह्यालाच सशक्त लोकशाही म्हणतात दोन्हीच्या नाही मी आमच्या सांगू शकते त्यांचं मी कसं सांगितलं तो त्यांच्या सरकारने घेतलेला अयोग्य निर्णय होता असं मला वाटतं तो आता योग्य झालाय त्याचं मी स्वागत करतो मी तुम्हाला सांगू काही राज्यात प्रत्येक गोष्ट फक्त राजकारणात बघायची नसते राजकारण हे काय फक्त सत्ता लाल दिवा याच्यासाठी नसते सत्ता ही तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी असते त्याला एक काहीतरी आपला गोल असतो त्याला काहीतरी असतं ना असं थोडी तो आहेच ना क्राईमचा इश्यू आणि डेटा केंद्र सरकारचा डेटाच दाखवतो ना की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे सरकार जे सरकार असतं त्याला या जबाबदाऱ्या सिलेक्टिव्हली होऊ शकत नाही ना सरकारच जबाबदारी आणि काही नैतिकता ना ऐक नाही मला असं वाटत की जो सगळ्यांचं जे एकमत असेल तो निर्णय आपण घ्यावा जो लोकप्रतिनिधी मी लोकांची प्रतिनिधी आहे त्याच्यामुळे लोक म्हणतील तो निर्णय असला पाहिजे त्यामुळे माननीय माननीय मुख्यमंत्र्यांकडे जर माननीय मुख्यमंत्र्यांनी मला वेळ दिली जी मी मागते वारंवार त्यांच्याकडे खूप विनम्रपणे वागते की बाबा तुम्ही आम्हाला वेळ द्या म्हणजे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत मी पक्षाचा विषयच नाही आहे हा राजकारणाचा ना विषय नाही हा एक सामाजिक महत्वाचा प्रश्न ज्याचे इंटरनॅशनल रेपरकर्शन आहेत हिंजवडीची ओळख फक्त महाराष्ट्र आणि देशापुरतं नाही इंटरनॅशनली आहे त्याच्यामुळे ह्याच्यात लक्ष घालणं अतिशय महत्वाचं आहे म्हणून मी विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना वेळ मागते की हिंजवडीच्या इश्यूमध्ये तुम्ही आम्हाला पाच मिनिटं द्या दोन्ही बाजू ऐकून घ्या तुम्ही माननीय मुख्यमंत्री आहात तुम्ही योग्य तो अभ्यास करा आणि योग्य तो निर्णय घ्या आणि आम्हाला या प्रश्नातून मुक्त करा प्रश्न सोल्युशन मोडमध्ये आहोत आम्ही ज्याच्यातून माझं म्हणणं आहे की ज्याच्यातून हे प्रश्न लवकर सुटतील तो योग्य तो निर्णय सरकारने घ्यावा यांची सगळ्यांची इच्छा आहे की स्वतःची अथॉरिटी हवी काही चे लोक जे पिंपरी चिंचवडला सांगतात त्यांना म्हणतं की हे कॉम्पिटंट होत नसेल तर तुम्ही तेही करा काही काहीतरी करा म्हणजे झालं <coughs> मला नाही माहिती आता याचं उत्तर मी कसं देणार वेळ मागायचा मी जे करू शकते ते मी सांगते त्यांच्याबद्दल आय कान्ट थिंक फॉर टू मी स्वतःचा विचार सांगू करत असतील असं कसं मी सांगणार आता तर काहीच चर्चा नाही आता कारण आम्ही सगळेच आपापल्या कामात वसतो राज्याच्या आणि देशाच्या सेवेसाठी आणि त्याच्यामुळे आता उद्धवजी आणि राजजी एकत्र येत आहेत त्याचं मी मनापासून स्वागत करते आणि इथं राईट थिंग टू म्हणजे मला खरंच मनापासून आनंद आहे कारण का मी आय एम मी स्वतः बाय स्वभाव मला फारसा कॉन्फ्लिक्ट बाय नेचर आवडत कॉन्फ्लिक्ट मध्ये खूप वेळ वाया जातो असं माझं मत आहे लढून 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 लढत राहायचं त्यामुळे ते दोघं दोगा, दोघांची एवढी मोठी ताकद महाराष्ट्राच्या हितासाठी एक होते त्याच्यात माझाही स्वार्थ आहे याचं कारण असं की माझा देश पहिला मग राज्य मग पक्ष आणि मग कुटुंब तर जर आपल्या सगळ्यांचं मत म्हणजे राज्य आणि उद्धवजी एकत्र येण्यामुळे जर राज्याचं भलं होत असेल तर इट्स द राईट डिसिजन हाँ हाँ पटर मेरी बड़ी विनम्रता से मैं बड़े कई महीनों से सालों से मैं महाराष्ट्र की सरकार को विनती करती हूँ कि एक डिसीजन आप लीजिए अभी जो मैनेजमेंट इस एरिया में राजीव गांधी इन्फोटेक पार्क पे हो रहा है वो ठीक से नहीं हो रहा है इट नीड्स अ मच ब्रॉडर कॉम्पिटेंट अथॉरिटी तो यहाँ दो मांगे हैं एक मांग ऐसी है ये कंप्यूटर अथॉरिटी एक इंडिपेंडेंट बॉडी हो कई लोगों का सुझाव है कि पीसीएमसी पिंपरी चिंसवड़ में जाए ये दोनों का समन्वय मेरी विनती है महाराष्ट्र की माननीय मुख्यमंत्री की मैंने बहुत बार उनका टाइम भी इस के लिए मांगा है और मेरी विनती है कि वो हर एमएलए एमपी हर स्टेक होल्डर का बुला के एक मीटिंग अगर उन्होंने करवाई तो हम सबकी तरफ से उनको सुझाव भी दे सकते कि ग्राउंड रियलिटी क्या है और सब ने मिलकर इसमें सोल्यूशन निकालने की जरूरत है मेरा कहना है कि सरकार ने जिम्मेदारी लेनी चाहिए क्योंकि बहुत सारा रेवेन्यू यहाँ से जाता है इट्स अ रेवेन्यू मेकिंग आई मीन दुनिया में हिंजिया की आपको याद होगा जब इसकी शुरुआत आदरणीय पवार साहब ने की थी तो बड़ी लंबी सोच के की थी और पहले 10-25 साल इंफ्रास्ट्रक्चर बहुत सुंदर रहा यहाँ पर पाच साल में ही यहाँ गडबड हुआ है जिस तरह से ज्यादा कंस्ट्रक्शन हुआ है नाले बंद हुए इसी के कारण ये सब खराब हो रहा है ना

ये सबकी ताकत है इन्होंने ही तो होमवर्क करके बताया सरकार को कि भैया ये सब रेड फ्लैग एरिया है इसको खोल दीजिए नहीं तो पानी नहीं जा पाएगा यहाँ से आज आपने हाँ तो तो विजिट की है मीटिंग लिए लेकिन गवर्नमेंट से क्या मांग उसके क्या मांग हैं उसके फॉलो नहीं, नहीं, नहीं मेरा हर अभी तो मैं महीने में एक बार आती थी अभी दो बार आऊंगी जब तक ये सॉल्व नहीं होता एक और गवर्नमेंट की जो मांग है वो तो हर हफ्ते में रखा था पी को है नेशनल हाईवे की बहुत मदद होती है हमें लेकिन इंडस्ट्री मिनिस्टर्स को अगले हफ्ते हमने टाइम मांगा है और एमएससीबी uh, के बहुत सारे काम पेंडिंग है वो है कलेक्टर साहब से बात हुई है पीएमआरडीए हेड से बात हुई है हम लगातार इन सबके कांटेक्ट में रहते हैं ऐसा सुनने में आया है कि कल माननीय मुख्यमंत्री जी इसकी मीटिंग ले रहे हैं ऐसा सुनने में आया है अगर लिए तो हम उसका स्वागत करते हैं लेकिन अगर मीटिंग ले रहे तो इंडिपेंडेंट न हर हर स्टेक होल्डर को उन्होंने बुलाना चाहिए ऐसी हमारी विनती रहेगी बहुत सारे एनजीओज यहाँ काम करते हैं, पत्रकार काम करते हम एमएलए है एमपी पी सरपंच है, है, है सबको बुला के मीटिंग लेनी चाहिए कि सबके वो ग्राउंड क्या रियलिटी उसका फीडबैक भी हम दे सके और हम नहीं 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 आज नहीं आज तारीखे ला मीटिंग आज नहीं आज टेंशन सभी टीम हंड्रेड परसेंट होती हेच तर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगू पाहतोय हेच खेट, तर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगण्याचा प्रयत्न करतोय की माननीय मुख्यमंत्र्यांनी अर्जंटली ह्याच्यात जातीने लक्ष घालावं हे मी किती दिवस म्हणते म्हणून तर मी माननीय मुख्यमंत्र्यांना वेळ मागते की माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याची एक अर्जंट मिटिंग बनवून ह्याच्यातून मार्ग काढायला पाहिजे कारण का खूप विश्वासाने इथल्या लोकांनी जमिनीही दिल्या आणि द होल आयडिया ऑफ दिस प्रोजेक्ट आपल्याला सार्थ अभिमान आहे अशी ही राजीव गांधी इन्फोटेक पार्क आहे आणि आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे ह्याच्यात मी राजकारण अजिबात आणू देत माझी मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांवर ह्याच्यासाठी टीका टिप्पणी करत आहे माझं म्हणणं आहे आम्हाला वेळ द्या आणि मार्ग काढून द्या एवढीच आमची मागणी अर्थातच राज्य सरकार इट्स पीएमआरडीए पीएमआरडीए आणि एमआयडीसी हे काही स्थानिक लोकांचा विषयच नाही ना आणि एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर ग्रामपंचायती इच्छा असेल तरी ते त्यांना तेवढा स्कोपच नाही आहे ना त्यांचा बा कामाचा स्कोप तेवढा मोठा नाही त्यामुळे ग्रामपंचायतला कसं तुम्ही जबाबदार ठरणार एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर करायला मुंबई पुण्यासारखं मोठं त्याचा अॅडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडी पाहिजे आणि त्याची मागणी आम्ही करतोय ना वारंवार करतो आणि आता मी टीका करण्याला बसलेच नाही आय मीन सोल्युशन मोड आम्हाला मार्ग काढून द्यावं टीका काय करायची टीका दिसतीय सगळी सगळ्यांनी डोळ्याला अजून काय करणार थँक्यू हो हो मी जाते कुठे आठ तारखेला आम्ही जाणार आहे